तर नमस्कार मित्रांनो, तर गाडी घेऊन गेलो होतो grising करायला. जर तुमची गाडीची grising करायची असेल तर ह्या शनिवार वाड्याच्या बाजूला ना तिथे grising पॉईंट आहे, तिथे grising करत जावा. एकदम प्रॉपरली grising करतात ते, गाडी उचलून टायर फिरवून grising करतात. म्हणजे कसं आतमध्ये एकदम प्रॉपर ग्रीस जातं. आणि ग्रीस पहिलं पण ग्रीसमध्ये गेलेलं असतं ना पहिल्या वेळेस, जे काळं ग्रीस झालेलं असतं ते पूर्ण ग्रीस काढतात बाहेर. काय काय ठिकाणी काय करतात, थोडंच ग्रीस बाहेर आलं की लगेच बंद करतात. असं न करता ते पूर्ण ग्रीस बाहेर काढतात आणि एकदम क्लच वायर म्हणा, गिअर वायर म्हणा, ॲक्सिलेटर वायर, त्याला ऑइल वगैरे व्यवस्थित करतात. आणि हाफ पिनीतला एकदम प्रॉपरली ग्रीस जोवर बाहेर येत नाहीत तोवर व्यवस्थित ग्रीस करतात. काय काय ठिकाणी काय करतात, हाफ पिनीला तर ग्रीस बाहेर येतच नाही. ते म्हणतात नाही नाही, नवीन नवीन असल्यामुळे येत नाही, अगर थोडं जाम असल्यामुळे येत नाही, नाहीतर म्हणतात हां आतमध्ये गेलेलं आहे बस, असं फक्त कोलवाकोलवीची उत्तरं देतात. त्याच्यामुळे इथं कसं एकदम प्रॉपर ग्रीस आतमध्ये गेल्याशिवाय ते कपडा वगैरे लावून पंपला ग्रीस करतात. म्हणजे कसं आतमध्ये जातं व्यवस्थित. हाफ पिनीचे ग्रीस आतमध्ये नाही गेलं ना तरी गाडी एकदम सस्पेन्स बरोबर देत नाही. कारण पहिलं ग्रीस काळं थोडं तर बाहेर आलंच पाहिजे, तेव्हा काहीतरी ग्रीस केल्यासारखं वाटतं. आणि तिथं काय असला प्रॉब्लेम तर एकदम समोरासमोर grising करून घ्यायचं. तुमच्या हँडलचं ग्रीस पहिलं काळं झालेलं काढतात आणि नवीन ग्रीस व्यवस्थित लावतात. म्हणजे कसं तुम्हाला काही सांगायची गरजच नाही, एवढं एकदम न सांगता ते काम करतात. तुमच्या कप जे असतात ना रिक्षाचे, ते कप एकदम भरतात व्यवस्थित काळ्या ग्रीसने. काही काही ठिकाणी काय करतात, पहिलं ग्रीस असतं ना ते काढतच नाही बाजूला, तसंच ग्रीस ठेवतात पहिलं आणि त्याच्यावरच काळं ग्रीस लावतात कपमध्ये खाली पाठीमागच्या चाकाला. इथं पहिलं ग्रीस काढलं जातं आणि नवीन ग्रीस भरलं जातं. त्याच्यामुळं काय गाडी व्यवस्थित चालते. आणि एकदा इथं ग्रीस केलं ना तुम्ही, गाडी कशी चालते काय चालते तुम्हाला लगेच समजून येईल की होय वा ग्रीस कसं झालं आहे, प्रॉपर झालं आहे का नाही. आणि तुमची गाडी जर पहिले आवाज करत असेल तर ग्रीस केल्यानंतर आवाजच करणार नाही, म्हणजे कारकूर काय असा आवाजच येणार नाही तुमच्या गाडीचा. बघा ते तुम्हाला दाखवतो प्रॉपर ग्रीस कसं झालेलं आहे. कप काढतोय, हां बघा ते एकदम पूर्ण बाहेरपर्यंत ग्रीस भरलेलं आहे, बघितलं का? तसं इथं एकदम काम केलं जातं. आणि तुमचा ऑइल चेंजिंग पण होतं, तुमचं फिल्टर वगैरे त्याला हवा मारून देतात, तुमचा फिल्टर पंच असतो तो पण साफ करून देतात. म्हणजे एकदम सर्व्हिस झाल्यासारखं, म्हणजे काय गाडीची सर्व्हिसिंग कशी होती तसं एकदम पूर्ण होतं इथं. जर तुमचं ऑइल कमी असलं गाडीमध्ये तर त्या गाडीमध्ये ऑइल पण लेवल करून देतात. मग तुम्हाला जर ऑइल चेंज करायचं असलं तर तुमचं ऑइल पण गाडीमधलं चेंज करून देतात. तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा नक्की.